नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी कावेरी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की आपण लाल कांदा लागवड केली आहे. तर आपण लाल कांदा लागवडीसाठी आपण बेड कशा प्रकारे पाडले, तसेच लागवडी अगोदर आपण बेडवर कोणती खते टाकली आहे त्याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकताय आपण पाच फुटाचे बेड पाडून घेतलेले आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने. त्यानंतर बेडवर आपण कांदा लागवडीच्या अगोदर ग्रीन शाईन या ऑर्गेनिक मॅन्युर या खताचा वापर केलाय, कारण आपण शेणखताचा वापर केलेला नव्हता, त्याऐवजी आपण ग्रीन शाईन या खताचा वापर केलाय, जेणेकरून आपल्या जमिनीचा पोतही चांगल्या प्रकारे सुधारेल, त्याचप्रमाणे पांढऱ्या मुळांची वाढही चांगल्या प्रकारे होईल. जर आपण शेणखताचा वापर केलेला नसेल तर आपण ग्रीन शाईन या खताचा नक्की वापर करावा आपल्या शेतामध्ये. आता आपण सात बॅगांचा वापर केलेला आहे कांदा लागवडीसाठी. त्यामध्ये आपण S S P single super phosphate या खताचा वापर केलाय आणि आपण उन्हीसाठी त्यामध्ये इमारा या खताचा वापर केलेला आहे, जेणेकरून आपल्याला उन्हीवर कंट्रोल करता येणार आहे. हा खताचा डोस पूर्ण एकत्र करून आपण बेडवर मारून घेतलेला आहे कांदा लागवडीच्या अगोदर आणि त्यानंतर आपण बेडवर रेन पाईप पसरून घेतलेला आहे कांदा पिकासाठी. त्यानंतर अशा प्रकारे आपली कांदा लागवड झालेली आहे. तर अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.